समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
याच्या पहिले आम्ही कपाशी वगैरे लागवड केली होती. मग नंतर आम्ही केळीची लागवड केली. आमची अठरा एकोणीसची लागवड रास लागत होती किलो कंदाची. नंतर आम्हाला ज्ञानेश्वर पाटील भेटले प्लॅन्टो कंपनीचे. मग ह्यावर्षी आम्ही सव्वीस ऑगस्टला केळीची लागवड केलेली आहे कंदाची. त्याच्याबरोबर आम्ही प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो वापरलेले आहे. नंतर दुसऱ्या डोसाला प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो वापरलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही पहिल्या वेळेस प्लॅन्टो ड्रीप म्हणून दोन लिटर, त्याच्यात प्लॅन्टो पिस्टिन म्हणून आहे, नंतर Planto Micra, Planto S P, Planto G A, Planto Horti असं सर्व काही आम्ही वापरलेलं आहे. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझी एकसारखी कंदाची उगवण झाली. सातव्या महिन्यात निसवाढ चालू झाली. शंभर टक्के निसवाढ झालेली आहे माझी. आज माझी दहा महिन्याची केळी झालेली आहे. माझा आता बारा जूनला एक्सपोर्टला माल गेला कटईला, सतराशे पन्नास रुपये भाव मिळाला, बावीसची रास लागली. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे निसवाढ चांगली झाली, शंभर टक्के झालेली. न वापरलं असतं तर माझे दहा टक्के पाच टक्के तरी मर झालेली असते. माझे दीडशे झाडं जास्त निसवले, त्यामुळे मला त्रेसष्ट हजार रुपये जास्त मिळते. उरलेल्या अठ्ठावीसशे पन्नास झाडामध्ये मला चोवीसचे रास लागणारे, पाच किलो वजन वाढून मिळणारे, तरी मला सतराशे पन्नास भावाप्रमाणे अडीच लाख रुपये जास्त मिळतील. हे अडीच लाख आणि ते ते त्रेसष्ट हजार असे मला तीन लाख तेरा हजार रुपये जास्त मिळतील. कंदाची लागवड केल्या असल्यामुळे मला कमीत कमी सोळा महिने लागले असते, पण आम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझे तेरा महिन्यात पूर्ण बाग खाली होऊन जाणार आहे. या प्लॅन्टो कंपनीचं वापरल्यामुळे मला फक्त पंधरा ते सतरा हजार रुपये खर्च आलेला आहे. माझे कमीत कमी दोन महिने वाचलेले आहेत. याला मला दोन महिन्यामध्ये अजून वीस हजार रुपये खर्च आलेला आला असता, पण ते दो वीस हजार रुपये वाचले, माझी बचत झालेली आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.